चिपळूण तालुक्यातील निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा खून झाल्यानं 15 दिवसांपूर्वी मोठी खळबळ उडालेली होती. या प्रकरणातील संशयित आरोपी जयेश गोंधळेकर याला अवघ्या 48 तासामध्ये चिपळूण पोलिसांनी अटक केली. आता या प्रकरणात त्याचा साथीदार रवी कांबळे याला देखील बेड्या ठोकण्यामध्ये आलेल्या आहेत. कर्नाटकामधून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. निवृत्त शिक्षिका वर्षा वासुदेव जोशी यांच्या खून प्रकरणी अटकेत असलेला ट्रॅव्हल एजंट जयेश भालचंद्र गोंधळेकर यानं पोलिसांकडे कबुली दिली होती आणि याच खून प्रकरणातील साथीदार असलेला त्याचा मित्र रवी शंकर कांबळे, राहणार सातारा, याच्या सहभागाची माहिती त्यानं दिली होती. परंतु टीप मिळाल्यानंतर रवी 8 ते 10 दिवस पोलिसांना चकवा देत राहिला. रवीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक सातारा येथे गेलेले होते, मात्र तो पूर्णपणे सावध असल्यानं सापडला नाही. तपासानंतर चिपळूण पोलिसांनी कर्नाटक राज्यातून त्याला अटक केली. तर अटकेत असलेल्या जयेश गोंधळेकरची कोठडी सोमवारी संपल्यानं त्याला न्यायालयामध्ये हजर केलं असता आणखी 4 दिवसांची कोठडी मिळाली आहे. रत्नागिरीतील धामणवणे खोतवाडी येथील 63 वर्षीय निवृत्त शिक्षिका वर्षा वासुदेव जोशी यांचे हातपाय बांधून निर्घृण खून करण्यात आला होता. चौकशीत जयेश गोंधळेकर दागिने आणि पैशांच्या हव्यासापोटी हा खून केल्याची कबुली त्यानं दिली होती आणि या कटामध्ये त्याचा साथीदार रवी कांबळे देखील सामील असल्याचं उघड झालं. मोबाईल बंद केल्यानं तो पोलिसांच्या हाती लागला नव्हता. रवी कांबळे याच्या मोबाईलचा 2-4 महिन्यापूर्वी CDR तपासला असता तो कर्नाटकमध्ये असल्याचं आढळलं. यावरून पोलीस पथक गुलबर्गा जिल्ह्यातील अलमेल ह्या गावामध्ये गेले आणि त्यांनी चौकशी केली असता त्याची पत्नी आणि मेहुणे यांनी त्याला याच गावातून लपवून ठेवल्याचं समोर आलं. त्यानंतर सापळा रचून पोलिसांनी रवी कांबळेला पकडलं. तब्बल 11 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर तो अखेर पोलिसांच्या हाती लागलाय. चिपळूण पोलिसांच्या पथकाला हे मोठं यश मिळालेलं असून जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हा पोलीस निरीक्षक बाबुराव महामुनी, चिपळूण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बेले, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Om Aghav, head constable Rushal Shetkar, Sandeep Manke, constable Kiran Kedar आदींच्या पथकानं कर्नाटकमध्ये सलग 3 दिवस रात्र मेहनत घेऊन त्याला जेरबंद केलंय. निसार शेखसह तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.